हायला वहिनी घरी असन का नाही काय माहिती बा. हो वहिनी, ए दत्ता, ए दत्ता,
अहो, काय झालं बोंबलायला?
ना
अहो तुम्ही वय रंगा भाऊची नाही अहो, ती गेल्यात मोटर चालू करायला.
बरं झालं नाना बी नाही. आणि दत्ता
काय ते पण नाहीत घरात. काय झालं?
हायला दोघं नाही म्हणजे आता तर चान्स झाला हातात. हा काय म्हणजे काय तुम्हाला अक्कल बिक्कल होय?
अहो काय झालं एवढं का ओरडताय?
हा
अक्कल काय झालं अहो?
तसं नाही म्हणजे काल तुमच्या नवऱ्याने ती मका पेर टाकली नाही होय?
हो ती मका पेरली की तिकडं.
हा मका पेरली त्याने.
काय झालं?
अरे काय सांगू, आणि मोठाले कणसवाले मका तुमची, आणि अख्खी डुकरं नाचली ना त्याच्यात.
हो काय डुकर?
मी डुकर असल्यासारखं काय बोलतोय वहिनी? हा
अहो आता आता त्या मक्याचं काय झालं?
अहो वहिनी, सगळी डुकरांनी ती मका सपाट केली तुमची. अगा गा गा पार त्या गाजे वाफ्यासारखी पार सपाट करून टाकली.
आता झालं का कल्याण? आता काय करायचं? हो काल कालचा अख्खा दिवस तो पेरत होतो मका, आता काय करायचं?
अहो ते पेरलेली मका तिथं पेटू द्या, तिथं मी आलेलं कोंबी मोडल्यात, पण जी मोठी होती का ते मी सपाट केली आहे. आता तुमचं कल्याण दादर डोंबिवली सगळं तिच्या आईला उडत गेलंय.
अहो आता कसं होणार? त्या नालायक माणसाला सांगितलं.
काय करा, नानाला पाठवा बरं.
अहो तो नालायक माणूस कुठं घरात आहे? गेलाय तिकडं मोटर चालू करायला. हा अहो मी कुठं घरातलंय कामं पडल्यात.
तुम्हाला माहिती एक तर आहे ना, जर मका नाही तर तुमच्या गायला खायला नाही. हा
हो ती मकाच पडली नाही तर गाय खाणार काय?
मग आणि गायने नाही खाल्लं तर तिला दूध येणार कसं?
हा ती दूधच देणार नाही.
आणि मग
अहो आता करू काय हो?
एक काम करा, तुमचं जर गाईचं दूध वाढवायचं असेल तर माझ्या चला. हा
अहो काय सांगू तुम्हाला, घरातले कामं पडल्यात आणि घरात कोणच नाही लक्ष द्यायला.
जाऊ द्या ना, आधी बाहेर लक्ष द्या मग घरातलं द्या. बघा मग तुमच्या याच्यावरती डुकरं नाचतात तिकडे. मी सांगायचं म्हणून सांगितले, येऊ का?
काय काय करू हो?
तुमच्या ह्या बघा बघ डुकरं या चला म्हणजे लवकर ये मग, डुकरं नाचतात.
घरातलं बघू का बाहेरचं बघू? का बाहेरचं बघू घरातलं? नाही जातेच जाते. हो थांबा आले.
होय नाही, तुमच्या डोळ्याने बघा बुवा. हा बघा तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा.
अहो हो लयच घाण करून ठेवलंय त्यांनी शेत. हा
वाक या डुकरांनी तोडावलंय हो, रान डुकरांनी सगळं तोडावलंय. हा
खरंच हो, सगळं सगळं शेतच घाण करून टाकलंय.
मका बिका सगळी खाऊन टाकली रान डुकरांनी. तुम्हीच बघा,
अहो कालच पेरलेलं हो. हा
तुम्ही ना थोडं लवकर आले असता ना तुम्हाला डोळ्याने दिसला असता. आता आहे ना आपल्या आवाजाने डुकरं पळालेली.
हम्म बरोबर आहे तुमचं.
हा
अहो भाऊजी थोडं लक्ष ठेवा शेतावरती.
लक्ष माहीत आहे ना, आहे माहीत होय नाही.
हम्म
सेम बघा तो ते कणीस बघा, ते कणीस. हा ते कणीस कसं खाल्लेलं आहे.
हा हो हो
हा तुम्हाला दिसते ना कणीस? म्हणजे दिसलं ना कणीस तुम्हाला?
हम्म
आईच्या गावात चांगलं कणीस आहे.
लईच हो घाण करून ठेवलंय शेताचं.
हा ते गाण करून ठेवलेले. तुम्ही आता थांबा इथं गडीभर आणि लक्ष द्या जरा.
अहो ते दूध ठेवलंय घरी गॅसवर, मला जायला लागल, घरी कोणच नाही.
तू घरी ठेवून आला दूध तुम्ही सोबत काय आणणार नुसत्या वाट्या?
हम्म
हा
नाही अहो ते दूध कोणच नाही ना घरी. तुम्ही, मी काय म्हणते, तुम्ही थोडं लक्ष ठेवा भाऊजी.
हा मग सदा तुमच्या आहे ना,
हा काय?
आपला बांध नाही का एकाला एक बांध, मग माझ्या शेतावर लक्ष असतं मी तुमच्या शेतावर लक्ष देतोयच की.
हो हम्म.
हा मग तेवढं मी होतो आज जाऊन बघितलं असतं.
अहो ते लय वेळ होईल हो, ते घरी दूध ठेवलंय, ते जायला लागल मला.
नाही
तुम्ही अहो तुम्ही तुम्ही जाऊन बघा की, मी जाते घरी, लय लेट होईल जायला. अहो मी काय सांगते तुम्हाला, तुम्ही बघा, मी जाते.
हा
ते दूध ठेवलंय घरी, कोणच नाही, ते दूध जाईल वतू.
तर तुम्ही ऐका
अहो अहो हात कुठं धरताय? काय काय तुमची भाषा काय काय? अहो तुम्ही काय करताय कळतंय का?
काय करतोय तर मी तुम्हाला आहे ना डुकरं दाखवाय आलोय ना.
अहो अहो हे हे असं काय करताय?
हा अहो तुम्हाला डुकर बघायचे ना. हा
अहो बघितलं की आता.
ही
अहो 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 भाऊजी तुम्ही तुम्ही काय करताय असं?
डुकर आलं
नीट नीट वागा की.
नाही, डुकर बिकार काय नव्हतं, म्हणजे तुम्हाला खोटं बोलून मी इथं कायसाठी आणले, आत्मकत जायसाठी.
मग अहो तुम्हाला काही वाटतं का नाही?
काय
लाज लज्जा शरम काय वाटते का नाही?
त्यात काय लाजायचे
अहो वहिनींना कोण काय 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 हे करता?
कोणाला ओलेला आहे तुम्ही काय आता सोडा म्हणजे आता
जाऊ द्या, मी जाते. सोडा हात, सोडा भाऊजी, सोडा सोडा, मला जाऊ, मला जाऊ द्या ना, मी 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 मारेल तुम्हाला. सोडा
मला मार सर वय आणि मार मार मार
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात मी ओरडीला जोर जोरात, हात सोडा, हात सोडा.
चोरानं वराडला तुम्ही का वय मी सोडतो हो का. ए कोण आहे तिकडं तोंड आपल्या आता कशी वाईट तू आता
इथंच आहे ना, वास तर इथंच येतोय. अय आतमध्ये कुत्रं डुकरं रान डुकरं बाहेर अरे पटापटा आहे. मक्याचे शेंगदाणे मक्याचे दाणे कोण आहे?
वाचवा साहेब, वाचवा साहेब, दूध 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 वाचू गेलं साहेब, वाचवा वाचवा.
बॉय किती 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 तुझं वहिनी? बाबा बाई घाबरू नका, भैया भैया घाबरू नका, मी आहे इन्स्पेक्टर नाही पण हवालदार आहे बाई, इथं घाबरायचं नाही. कोण होतं बाई, कोण होता?
आतमध्ये
ए भोसनाळे आहे, नरसाळे आहे, टरमळ्या बाहेर ये, आता गोळी खाली. हँड्स अप, हँड्स अप. तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही हात खाली घ्या. हँड्स अप, बाहेर ये. अरे चांगला काळा घेणार रे यो रे. येस छाच्या गावात तुझ्या काय केलं तू? पॅन्टवर घे, पॅन्टवर घे पटकेने. काय केलं तू? काय केलं वहिनी?
साहेब अत्याचार.
अत्याचार केला साहेब? हा
काय केलं म्या?
आतीच्या आईला, ए ह्याच्या आईला आणि त्याच्या आईला म्हणू नको, नाही तर तुझ्या खाली या बा कलम तीनशे आठ, कलम तीनशे बारा, एक दोन तीन आठ बारा सगळे कलम तुला ठोशीन.
कोणते कलम आहे नक्की हे?
हे मला माहित नाही, पण हे जो काय बलात्कार करत असेल ना तो तुझ्या अंगावर ठोकेल.
पण साहेब मी मायच्यानं कधी काय केलंच
काय नाही केलं तू? काहीच नाही केलं. मग बाई तू दूध कसं काय वाया गेलं?
हा
बाई कसं काय तू आता होतं गेलं?
हा एक मिनिट. हा तू काहीच केलं नाही, काहीच केलं नाही तू.
नाही.
मग बाईचं दूध उतू गेलंच कसं काय?
तू त्यांनाच विचार ना.
बाय भाऊ घरी घरी तू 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 गेला गॅसवरून.
मग घरचा प्रश्न इथं काय सांगताय ना, तिकडे घ्या ना.
अहो जबरदस्ती केली, जबरदस्ती.
जबरदस्ती केलं बाईवर.
नाही
बॅक आता सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे बाईवर हात टाकणं, अत्याचार करणं. ह्याच्याबद्दल मी तुला अत्याचारामध्ये म्हणजे अर्थात बलात्कारामध्ये तुला अटक करू शकतो. चला हा हा
साहेब, समजून घ्या. बाईला विचारा, जेव्हा मी घरी होतो ना तेव्हा मी जबरदस्ती केली नाही, विचारा.
हा बाई घरी होताना जबरदस्ती केली?
नाही
मग ठीक आहे
आणि मग आणि साहेब, जेव्हा मी रस्त्याने येत होतो का तेव्हा पण जबरदस्ती केली नाही.
बाई. हे म्हणतात रस्त्याने येताना जबरदस्ती केली नाही, बरोबर आहे का?
नाही
अजून काय
बघा, मी घरी होतो तेव्हा मी जबरदस्ती केली नाही आणि येत होतो तेव्हा जबरदस्ती केली नाही.
बाई? घरी पण जबरदस्ती नाही, येताना जबरदस्ती नाही, अजून
फक्त इथं आल्यावर जबरदस्ती केली.
काय? बाई रडायला लागली, बाई रडायला लागली म्हणजे तू अत्याचार केला. मग येतून अत्याचार केला. बाई रडू नका, हे न्याय तुमच्या बरोबर आहे. बाई रडू नका, बाई रडते म्हणजे तू अत्याचार केलाय नाही, तुला बलात्काराची किती टाकला ना.
साहेब घरून घेऊन आले, म्हणले डुकरं शिरल्या तर शेतात डुकर, आणि त्याने उसात नेलं मला.
हा ऊस नाही बाई, मला काय वाटतं
बाईला खोटं बोलते, बाई.
गावात मला एक सांगा रे, मक्यात नेलं का उसात नेलं बाई?
हे काय मका मक्यात नेलं.
डोकं दाखवतो का रे तू?
ही बाई खोटं बोलते साहेब.
काय नाही हे बघ, नाही नाही नाही, कोणते डोकर होते रे?
माहिती बाई तुम्हाला
कोणते डोकर होते? रान डोकर नाही, गेंडा डोकर होता रे तू. बाईवर अत्याचार करतो बाई, तुम्ही घाबरू आणि तुमचं दूध होतो जातं, तुम्ही रती वाढवा ना.
हा तेच म्हणत होतो. अहो रतीबती सोडा, त्यांचं काय आता लईच कमी पडले नाही.
हा हे तू तिच्याबद्दल बाई तुम्ही घाबरू नका, तुम्ही बिंदास घरी जावा.
दोन
ह्याच्यात मी कुठं काय दांडके घालायचे ते मी बघतो.
हा झालं
आणि उद्याच्याला दूध उतू जात असेल तर ते वाढवा. जावा तुम्ही, जावा ये इकडे ते जावा बाई तुम्ही, मी आहे. आणि उद्या स्टेशनला येऊन कंप्लेंट नोंदवा. अरे बाईचं दूध उतू जाते, बाईला मक्यात नेतो, अत्याचार करतो, ह्याचा काय गुन्हा आहे तुला माहिती आहे का?
साहेब, मी असं काय केलं चुकून झालं परत.
ठीक आहे ना, आम्ही पण चुकूनच करतो. तेलाला दांडकं लावतो, नाही तर दांडक्याला तेल लावतो, भोंगळं करतो आणि टायरमध्ये काय काय बाईवर अत्याचार करतो.
नाही.